महिला अत्याचार आणि राजकीय नेत्यांची कनेक्शन याबाबत राज्यामध्ये वातावरण तापलेलं असताना आणखी एक प्रकार समोर आलाय. शिवसेनेचे नेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्यावर एका महिलेनं काही गंभीर आरोप केलेत. सिद्धांत शिरसाट यांनी आपला शारीरिक आणि मानसिक छळ केला, आपली फसवणूक केली असा आरोप या महिलेनं केलाय. आपल्याला नांदवायला नेलं नाही तर आपण पोलिसांमध्ये तक्रार करू असंही या महिलेनं सांगितलंय. संजय शिरसाट यांनी या सगळ्या बाबतीत काहीही बोलायला सध्या तरी नकार दिला.
डोक्याला बंदूक लावून त्याचे व्हिडिओ काढणारे हे महाशय आहेत सिद्धांत संजय शिरसाट, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र. सामाजिक न्याय मंत्र्यांच्या या पुत्रानेच आपला विश्वासघात केल्याचा, छळ केल्याचा आरोप एका महिलेनं केलाय आणि तशी नोटीसच पाठवली आहे. आता या नोटीशीत काय आरोप केले ते बघा. सोशल मीडियातून दोन हजार अठरा मध्ये सिद्धांत आणि जान्हवी यांची भेट झाली. चेंबूरच्या फ्लॅटवर भेटीगाठी झाल्या, शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. सिद्धांतनं जान्हवीला लग्नासाठी विचारलं पण तिने नकार दिला. सिद्धांतने हातावर, शरीरावर ब्लेडने जखमा करून घेतल्या, डोक्याला पिस्तूल लावून गोळी मारून घेण्याच्या धमक्या दिल्या. चौदा जानेवारी दोन हजार बावीस ला सिद्धांत आणि जान्हवीचं बौद्ध पद्धतीनं लग्न झालं. सिद्धांतचे आई वडील, बहीण आणि इतर कुटुंबीय या लग्नाला उपस्थित होते. पण जान्हवी गर्भवती राहिल्यावर सिद्धार्थकडून गर्भपातासाठी दबाव टाकण्यात आल्याचा आरोप आहे. सिद्धांतची यापूर्वी दोन लग्न झाली असल्याची माहिती जान्हवीला मिळाली आणि ही माहिती मिळताच तिने सिद्धांतकडे विचारणा करताच त्याने माफी मागितली. पोलिसांकडे तक्रार केली तर मी गोळ्या घालून आत्महत्या करेन अशी धमकीही दिली. जान्हवी राहत असलेला फ्लॅट सिद्धांत यांनी विकून टाकला. कोणतेही संबंध ठेवले तर जान्हवीच्या कुटुंबाला संपवण्याची धमकीही दिली. वडील संजय शिरसाट यांच्या नावानं जान्हवीला धमकावल्याचा आरोप आहे. वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला जान्हवीनं अखेर शाहूनगर पोलिसात तक्रार दाखल केली. वडील मंत्री असल्यानंच कारवाई न झाल्याचा जान्हवीनं आरोप केला. जान्हवीच्या वकिलांनी तिला नांदायला न्या, अन्यथा कारवाई करू असा इशारा सिद्धांत शिरसाट यांना दिलाय.
सिद्धांत शिरसाटवर आम्ही कायदेशीर अशी नोटीस बजावली आहे की त्यांनी दोन वर्षापूर्वी जान्हवी शिरसाट यांच्याशी चेंबूर येथे वडिलाच्या नावाचा त्यांचा जो प्लॉट फ्लॅट होता तिथं आई आई आणि सर्व फॅमिली सोबत रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केलं. दोन वर्ष चांगले राहिले. नंतर मात्र त्यांनी तिसऱ्याच मुलीशी अफेअर सुरू झालं.
डोक्याला गोळी, बंदूक, आपल्या रिव्हॉल्वरची गोळी गोळी लावल्याचा फोटो दाखवणे, असे इमोशनल ब्लॅक केलं, शारीरिक छळ केला, मानसिक छळ केला. आता आम्ही त्याला कायदेशीर नोटीस दिलेली आहे सिद्धांतला की सात दिवसात तू कांद्याला घेऊन ये, नसता आम्ही तुमचा महिला अत्याचार कायदा आणि जे छळवणूक केली त्या संदर्भात आणि तिचा तिच्या स्वतःच्या मेंटेन करण्यासाठी त्याचं सेपरेट तीन केसेस दाखल करणार आहोत.